Shree Swami samrth आपल्या चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, मुलं ऐकत नाहीत हे वाक्य आज घराघरात ऐकायला मिळतं, पण खरंच मुलं ऐकत नाहीत की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही? आज आपण पाहणार आहोत अगदी सोपे, वैज्ञानिक आणि व्यावहारिक उपाय जे तुमच्या घरातला तणाव कमी करतील आणि मुलांसोबतचा संबंध खूपच सुंदर बनवतील. तर आपण मुलांना दिवसभर सांगत राहतो, हे कर, ते करू नकोस, तिकडे जाऊ नकोस. मुलं जास्त ऐकतात त्या व्यक्तीचं ज्यांच्याशी त्यांना सुरक्षितता आणि प्रेमाची भावना मिळते. तुम्ही ओरडता तेव्हा त्यांचं लक्ष कुठेच नसतं. जर त्या स्वतःच्या भावना सांगण्याची संधी मिळत नसेल तर ते शांत होतात. तर आपण या प्रॉब्लेमवर आज काही उपाय पाहणार आहोत. पहा, तुम्हाला जर मुलं काही सांगायला आली तर तुमच्या हातातला मोबाईल लगेच बाजूला ठेवा, त्यांच्याकडे बघा आणि ते काय म्हणतात ते ऐका. तुमचं तीस सेकंदाचं लक्ष म्हणजेच तुमची तीन तासाची तासांची शांतता आहे. उदाहरणार्थ, तू होमवर्क कर याऐवजी चल आपण दोघं दहा मिनिट बसू, मग तू होमवर्क सुरू कर असं म्हटलं पाहिजे. किंवा आता ब्रश कराऐवजी आता ब्रश करशील की पाच मिनिटांनी. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना हँडल केलं पाहिजे. तर त्यामुळे काय होतं, नियंत्रणाची भावना निर्माण होते, मुलं कमी हट्टी होतात. त्यानंतर कमी नियम पण पक्के. घरात तीन ते पाचच नियम ठेवा. उदाहरणार्थ, मारामारी नाही, मोबाईल फक्त एक तास, जेवण टेबलावर. आणि फार नियम केले तर मुलं काय होतात, विरोध करतात. त्यानंतर शांत व्हा, ओरडायचं थांबा. मुलं तुम्हाला कॉपी करतात, तुमचं अनुकरण करतात. तुम्ही शांत असाल तर मुलंही शांत वागतील. तुम्ही ओरडतात तर मुलंही ओरडतील किंवा हट्ट करतील. खूप छान एवढंच नका म्हणू, तर तू स्वतः जागेवर टॉय ठेवला किंवा तू खूप छान काम केलंस असं म्हणून त्यांचं मन किंवा त्यांना वळवण्याचा प्रयत्न करा. मुलं रडत असतील, हट्ट करत असतील, एक मिनिट फक्त त्यांच्या भावनांना शब्द द्या. तुला खेळणं सोडायचं नाही आहे ना, मला कळतं, पण आता झोपेची वेळ झाली. या पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी संभाषण ठेवलं. दररोज मुलांना झोपण्यापूर्वी तीन वाक्य बोला. आज मला तुझा अभिमान वाटला जेव्हा तू हे काम केलंस किंवा तू ही गोष्ट चांगली केलीस, तू अभ्यास केलास, तू छान वागलास. या पद्धतीनं त्यांना प्रेरणा द्या, प्रोत्साहन द्या. रोज पंधरा minute child led play time. मुलं जे सांगतील तेच खेळ त्यांच्यासोबत खेळा. स्क्रीन टाईमवर नियम तुम्ही पाळा, मुलांना नाही तर तुम्ही स्वतः ते पाळा, तरच मुलं तुमचं अनुकरण करतील. चूक झाली तर माफी मागणारा पालक बनून दाखवा आणि मुलं तेच शिकतात. तर मंडळी, पालकत्व म्हणजे कंट्रोल नाही, कनेक्शन आहे. मुलं ऐकतात पण ओरड नव्हे तर प्रेम, समज आणि सातत्य. हे उपाय आठवडाभर वापरून पहा. फरक जाणवला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.